आपल्या भारतीय एकंदरीत आहारामध्ये बरेचदा आपल्याला आपण फोडणी देतो बऱ्याच गोष्टींना, त्याच्यामध्ये पण बरेचदा तेल वगैरे वापरलं जातं.
ओके.
मग ते फोडणी दिलेले पदार्थ जे आहेत ते अ, शरीरासाठी किंवा त्याच्यात वापरलेलं जे तेल आहे ते शरीरासाठी उपयुक्त ठरतं की नाही?
हो, हो. अगदी. फोडणीचा अर्थ असा होतो की त्याची चव वाढवेल. मग त्याच्यामध्ये कढीपत्ता असेल, मेथ्या असतील, उडदाची डाळ असेल, मोहरी असेल, हिंग असेल, हे सगळे पचनाला सुलभ करण्याचे पदार्थ आहेत. त्यामुळे त्याचा वापर आपण नक्की करावा. आणि पण परत एकदा कढीपत्त्याविषयी असं असतं ना की कढीपत्ता तोंडात येतो म्हणून सगळी लोकं बाहेर काढून ठेवतात.
काढून टाकतात. हो, हो.
तर कढीपत्ता हा क्रोमियमयुक्त असतो, फायबरयुक्त असतो.
बरं.
क्रोमियमचा फायदा काय होतो की तुमचं इन्सुलिन सिक्रेशन चांगलं व्हायला मदत होते. सो कढीपत्त्याची चटणी असेल किंवा कढीपत्ता तुमच्या भाज्यांमध्ये, चटण्यांमध्ये, कोशिंबिरीमध्ये नक्की वापरावा आणि त्याच्यामुळे तुमच्या रक्तातली साखर मर्यादित राहायला मदत होणार आहे.
खरं आहे. आणि आता बरेचदा अ, अनेक लोकं असं म्हणत असतात की मी घरचंच खातोय, पण तरी पण माझं वजन वाढतंय किंवा तरी पण काही त्याच्यामध्ये परिणाम होताना दिसत नाही. असं का होतंय म्हणजे?
असं होतं कारण पोर्शन साईज कंट्रोल माहिती नसतो.
हं.
पोर्शन कंट्रोल करणं गरजेचं आहे. ताटाच्या अर्धी बाजू आपल्या आहारामध्ये रफेज असणं गरजेचं आहे. सो ते रफेज म्हणजे शिजवलेली भाजी आणि कच्ची भाजी.
म्हणजे? बरोबर.
आपल्या ताटामध्ये आपण जर बघितलं तर आपल्याला भाजी आवडली की आपण चार पोळ्या खातो, भाजी नाही आवडली की आपण एक पोळी खातो.
हं. हं. एकच पोळी खातो.
सो म्हणजे कर्बोदकांचं प्रमाण वाढतंय. ओके, सो आपल्याला कर्बोदकांचं प्रमाण मर्यादित ठेवायचं आहे. डाळ, उसळ, पनीर, नॉनव्हेज खात असेल तर चिकन किंवा मासे ह्याचा समावेश करायचा आहे आणि भाज्यांचा समावेश करायचा आहे, जेणेकरून पोट भरल्याची भावना निर्माण होईल, रक्तातली साखर मेंटेन राहील आणि परत परत क्रेविंग होणार नाही.
खरंय.